या देशाला लुटायचं आहे शेतकऱ्यांच्या जमिनी लुटायच्या आहेत नावानं लोकांच्या कमाईवर डाका टाकायचा आहे पाणी लुटायचं आहे त्याचबरोबर या देशाची संपत्ती लुटायची आहे बँकेमधला पैसा लुटायचा आहे आणि हे जनतेला लुटत असताना गोरगरिबांना लुटत असताना जे कोणी मध्ये येतात ते आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत डावे आहोत आंबेडकर आंबेडकरवादी आहोत संविधानवादी आहोत हे सगळे संविधानवादी डावे आंबेडकरवादी कार्यकर्ते या सरकारच्या आणि या, ला, या लांडग्यांच्या आणि गोरगरिबांच्या मध्ये उभे राहतात लाल झेंडा निळा झेंडा घेऊन उभे राहतात आणि म्हणून त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी यांनी इंग्रजांनी आणलेला होता तसा एक जनसुरक्षा विधेयक आणलेला आहे हा पूर्णपणे संविधान विरोधी आहे घटनेतील सर्व मूलभूत आहे आणि जो अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याचा गळा घोटणारा हा कायदा आहे आणि त्यामुळं आज बावीस एप्रिल रोजी आम्ही संबंध महाराष्ट्रभर सर्व संविधानवादी आज निदर्शनं करून हा काळा कायदा परत या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत परंतु जनतेला आपल्या चॅनल मार्फत सांगू इच्छितो की हा काळा कायदा आला जरी आम्हाला जेलमध्ये जरी टाकलं आमच्यावर काय वाटेल ती कारवाई जरी केली तरी आम्ही जनतेची साथ दिल्याशिवाय राहणार नाही जनतेनं कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नये या लांडग्यांच्या आणि जनतेच्या मध्ये आम्ही उभे आहोत त्याच्यामुळं फडणवीसांना हा मनुवादी कायदा संविधान विरोधी कायदा मागे घ्यावाच लागेल